वंदे भारत एक्सप्रेसनं तीन वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत. जवळपास तेवीस लाखांहून अधिक प्रवाशांनी आरामदायी प्रवास यातून केला आहे.
Solapur Chhatrapati Shivaji Maharaj terminus C S M T Mumbai Vande Bharat एक्सप्रेसने दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आपल्या समर्पित सेवेची तीन वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत, जी आधुनिक रेल्वे कनेक्टिव्हिटी आणि प्रवाशांच्या सोयीसुविधांमध्ये एक महत्त्वाचा टप्पा आहे. नऊ फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून या सेवेचं उद्घाटन करण्यात आलं. भारताची आर्थिक राजधानी मुंबई तसंच कापड आणि हुतात्म्यांचं शहर सोलापूर यांच्या जलद आणि जागतिक दर्जाची रेल्वे कनेक्टिव्हिटी वाढवण्याच्या उद्देशानं सुरू करण्यात आलेली ही देशातील नववी वंदे भारत एक्सप्रेस होती. आर्थिक आणि सामाजिक संबंध मजबूत करण्यासोबतच या ट्रेननं धार्मिक आणि पर्यटन कनेक्टिव्हिटीमध्ये सुद्धा लक्षणीय वाढ केली आहे, ज्यामुळे सिद्धेश्वर मंदिर सोलापूर तसंच सोलापूरजवळील अक्कलकोट, तुळजापूर, पंढरपूर आणि पुण्याजवळील आळंदी यांसारख्या महत्त्वाच्या तीर्थस्थळांना जोडले गेले आहे. सुरू झाल्यापासून ही ट्रेन दररोज प्रवास करणारे विद्यार्थी, व्यावसायिक, प्रवासी, पर्यटक आणि यात्रेकरूंमध्ये पसंतीची निवड म्हणून उदयास आली आहे, जी तिची वाढती लोकप्रियता आणि विश्वासार्हता दर्शवते. Solapur C S M T Mumbai Vande Bharat express चारशे पंचावन्न किलोमीटर अंतर फक्त सहा तास तीस मिनिटांमध्ये पूर्ण करते, तर सध्याच्या सुपरफास्ट सेवांमध्ये सात तास पंचावन्न मिनिटांमध्ये ती पूर्ण होते, ज्यामुळे प्रवासाच्या वेळेत अंदाजे एक तास तीस मिनिटांची बचत होते. सध्या ही ट्रेन आठवड्यातून सहा दिवस धावते आणि कुर्डुवाडी, दौंड, पुणे, कल्याण, ठाणे आणि दादर इथे थांबते. सुरुवातीला सोळा डब्यांच्या वंदे भारत ट्रेन सेटसह सुरू करण्यात आलेल्या या सेवेला प्रवाशांची प्रचंड मागणी होती, ज्यामुळे ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये ही सेवा वीस डब्यांच्या रेकपर्यंत वाढवण्यात आली. सध्या ट्रेनमध्ये एकूण एक हजार चारशे चाळीस आसन क्षमता आहे, ज्यामध्ये एक हजार तीनशे छत्तीस chair car C C seats आणि एकशे चार executive chair car E C seats आहेत. या ट्रेनची प्रचंड लोकप्रियता तिच्या उल्लेखनीय कामगिरीतून दिसून येते. जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत एकूण एकशे दोन पूर्णांक सत्तावीस टक्के ऑक्युपन्सीसह तेवीस लाख त्रेचाळीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव प्रवाशांनी प्रवास केलाय. Solapur C S M T Mumbai Vande Bharat एक्सप्रेसच्या तीन यशस्वी वर्षांच्या सेवेची पूर्तता ही भारतीय रेल्वेच्या आधुनिकीकरण, प्रवाशांच्या सोयी, वेग, सुरक्षितता आणि शाश्वत वाहतुकीच्या प्रतिबद्धतेचा पुरावा आहे. त्याचबरोबर प्रादेशिक विकास आणि राष्ट्रीय कनेक्टिव्हिटीमध्ये महत्त्वपूर्ण योगदान देते.